नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 26, 27, 28 जुलै 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ आपल्याला हवामान अंदाज सविस्तर. तर भुवनेश्वर, धनबाद, कोलकाता आणि महाराष्ट्रातील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या भागामध्ये सध्या वाऱ्याची तीव्र चक्राकार स्थिती सक्रिय आहे. तसेच अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या भागात तसेच महाराष्ट्राच्याही बहुतांश भागामध्ये हे बाष्पयुक्त वारे सक्रिय असून बंगालच्या उपसागरातही हे वारे सक्रिय आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसात अर्थात 26, 27, 28 जुलै 2024 या तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज, तर काही भागात मध्यम जोरदार तर काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाचा पूर्व परिसर या भागात मध्यम हलका पाऊस राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर, विशाखापट्टणम जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतमाल, रायपूर, कोरबा, धनबाद, कोलकाता तुफान पावसाचा अंदाज असून काही भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील या भागात बघायला मिळणार आहे. तसेच महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा कोकण विभागाच्या बहुतांश भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील 3 दिवसात पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अलोना, बेडशी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. किनारपट्टीकडे पणजी, मपासा, पारसेम, अरोस, विंगळा, महापणकुडल या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वायगणी, पोईपका असेल तुफान अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. कर्नाटक राज्याकडे बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, निटूरगोंजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
गोवा राज्याचा परिसर, पणजी, मडगाव, कुसकोडे, सायगाव, कास्टोलराग, वालपोई, तिक्सा, अलगोटे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा, वायगणी, पुईपका असेल, पोंडा, राधानगरीला अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा किनारपट्टीच्या भागात राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणला तुफान पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन या भागातील तुफान पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परळा, संगळूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, जुतभील आणि इस्लामपूरला मध्यम स्वरूपात राहील. पुरवळा, संगोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिद्री, मुरगुड, गारगोटी, कापसीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राधानगरी, पोंडा आणि कडेगाव, पटेगाव, दिगळा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. आजरा, नेसरी, अर्धाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी, सल्लगा मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला मध्यम हलका राहील. रायबाग, हिडकल तसेच मंगसुळी, जळकाटी, किरंगी मध्यम स्वरूपात राहील. दागलपूर, बेलरजत, कानामडीला मध्यम स्वरूपात राहील. नागज, कोची, देसिंग, सांगली, मालगाव, तासगाव, आष्टा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पोलूस, विटा, कराड, कडेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मायानी, पुसेवली, औंध, निंदाल, दहिवडीला मध्यम स्वरूपात राहील. मोल, दिक्सल, अद्राकी, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पश्चिमेकडे जोर जास्त राहील. मेढा, उडाले इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमराज, कराडला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, सरवाट, उसटपोट, जागदेव इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे सरवाडा, लोटे, चिपळूण, मार्गतांबे, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपणे, कलसित, मंदनगरला तुफान पावसाचा अंदाज राहील. वाई, रावडी, भोर, महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगाव अतिवृष्टीचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. खंडाळा, शिरवळ आणि खेटवले इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात बिहाले, सोनापूर, लवासा, जेटे, टाला, इंदापूर, सौंदगर, आंबे, कळवणलाई अतिवृष्टीचा जोर राहील. मुरुड, जिंजिरा, रोहा, नागोठाणा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाणी राहील. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी तुफान पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, टाकरडोकेश्वर, आले आणि आळकुटी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मंचर, खेड, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, आळंदी, चाकण, शिंदे इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पुनावली, सुसगाव, पुणे, लोणी, काळभोर, धायरी, शिवापूर, खेटवल्ले, सासवड, जेजुरीला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मारगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेल्सिअस, वांगीकरणलाई मध्यम स्वरूपात राहील. बेमले, टेंभुर्णी, कुरुरवाडी, शेतपल, अंगार, अरणगाव या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेल्हापूर, मौद बुद्रुक, म्हसवड, दिग्गाची, आटपाडी, चिनके, सांगोळे, मध्यम पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, मंगळवेढा, कुरुल, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. उमरगा, घोटाला, तुगाव, उज्जैन इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागात राशीन, कर्जत, कडेगाव, दौंड, श्रीगोंदा, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाशी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पारेगाव, सुद्रुक, मठ, नार्वे, बोरी, कवठे, पाबल, मलठण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पारनेर, सुपे, अहिल्यानगर तसेच जामखेड, कडाष्टीला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. भगूर, पाथर्डीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोडेगाव, माका, वांबोरी, धनगरवाडी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बालवानी, टाकळी ढोकेश्वर, आले आणि आळकुटी, घारगाव, मांडवे, वरवंडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चोंडी, अलिबाग, पेण इकडे जोरदार स्वरूपात राहील. शिरवळ, खोपोली, कसमातले अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, वाडा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीराभाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, वरळी, कुडवाडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, उंबरपाडा, सपाले, गोडमाल, वाडा, कुडण, पालघर या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे वाडा, आंबेगाव, जुन्नर, ओतूर तसेच शिवाले, वैशाखरे, सम्राट गुंडा, मुनगाव, वाडीवारे या बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचर, सुशोगा जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, देवळी, सिन्नर, वावी, जवळके तसेच मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा मध्यम हलका पाऊस राहील. मनमाड, चांदवड, वणी, डोटांबे, झोपले हलका पाऊस राहील. सौदानी, मालेगाव, अंजंग तसेच सटाणा, ओझर, कळवण इकडे हलका मध्यम पाऊस राहील. नाशिकच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज सटाणा, औटी, नामपूर, अंजंग, निमशेवडी मध्यम हलका राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, ब्याड, चिंचखेड, कुसुंबे, देवी, दुसाने, टिटाणे, डोमकाई, नवापूर, अमली, कोकसाने मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अंजाले, रनाला, खरपाली, दोंडाईचा, नंदुरबार, शहादा, अक्कलकुवा, तलोडा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये निवाल, सेंधवा, खेटिया, शहादा, असोल, बरोळा, बालाणे, वाडीबेके, शिरपूर, गुडी, इसाले, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, अरवी, बोकरूड, अंचाले, धुळे इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, वसाळ, उडाली, मुक्ताईनगर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. बडगाव, पसरा, पौड, जामनेर मध्यम स्वरूपात राहील.
तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात साईगवन, चाळीसगाव, अंबला, कन्नड, हतनूर, पिशोर मध्यम हलका पाऊस राहील. तालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूरला मध्यम हलका राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्री तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीलाई मध्यम स्वरूपात राहील. गंगापूर, लिंबेजळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण, बनास, नेवासा, माका, अमरापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे रामशेगाव, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, अंबड, गोलपांगरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. जालना बदनापूरला हलका राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन हलका पाऊस जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, वडवणी, मांजलगाव, तळेगाव, शिरसोड, सोनपेठला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, पाटोदा तसेच धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा मुसळधार पावसाचा अंदाज बीड जिल्ह्याच्या या भागात राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटबोम, पातुरकडा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, वरवंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तानवाडी, नळदुर्ग, ओरटीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे बोकडा, रेणापूर, लातूर रोड जोरदार स्वरूपात राहील. लातूर, घाटेगाव, मुरुड, पेठ, खोंडभाडा, औसा, किंतोड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भाटंजी, किल्लाने, निलंगणा, औराद, शहाजानी, हलसी, भालकी, बिदर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रांतपाल, उदगीर, मोरकी, हणेगाव, जकाल, औरंदा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वडून बुजुर्ग, जळकोट, मुखेडलाई जबरदस्त स्वरूपात राहील. देगलूर, रुद्रलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा कवठा, नरशी, मुखेड मध्यम स्वरूपात राहील. कंधार, लोहा, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अद्रापूर, नांदेड वगैरे मुखेड ते मध्यम स्वरूपात राहील. पेटोंबरी, कुंडलवाडी, धर्माबादलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरसोंदी, किनवटलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागाव, मावलाई मध्यम हलका पाऊस राहील. वाशिम जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुपी, कर्जनाखेडा हलका मध्यम राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगोला मध्यम हलका राहील. अहमदपूर, कुदनापूर, घाटबोरीला हलका मध्यम राहील. चिखली, केलवड, गिरडा, बुलढाणा मध्यम हलका राहील. मोटाला, पिंपरी गवाली, मलकापूर, दासराखेड तसेच दिघी, नांदुर्णा आणि लगतचा परिसर खामगाव, शेवगाव, बाबरगाव या भागात मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, पलसी, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बुरगाव, मंजू, बाळापूर, खामगाव, शेवगाव हलका मध्यम राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, अचलपूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, रिसालदार निलय मध्यम पावसाचा अंदाज आहे.
अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीला मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फुलेगाव, बाबुलगाव हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा तसेच घाटंजी, करंजी, पांढरकवडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरी मध्यम हलका पाऊस यवतमाळ जिल्ह्याच्या या भागात राहील. रुई, जवई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, महागाव, मावले मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, परवा, पेंढारी, पटणबोरी, निमगुडा, अलिदाबादला मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगण, काटलाय मध्यम स्वरूपात राहील. वर्धा तसेच तुळजापूर, बारबडी, बुरीकोकाटे, धोतीवाडा, आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुरीकोकाटे, धोतीवाडा, कोडाली इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर, हिंगणा, पाचगावला जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, रामटेक, वनेरा, घोटी, बडगाव, बिचवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, खरबसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. अडेल, कोतंगाव, पावनी, भिवापूर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याच्या उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, घाटंजी, वारासिवनी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजेले जोरदार पावसाचा अंदाज राहील. साखरीटोळा, देवरी, चिंचोलाई जोरदार स्वरूपात राहील. लखनी, साकोली आसपासच्या बहुतांश भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तिगुरी, किमटी, मेदा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, बालीटोला, मालवेरा, नाटूचक, चुरमुरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोलसावली, गडचिरोली, चामोर्शी, गोटला हलका मध्यम पाऊस राहील. कापसी, पंकजरण, गिरवाडा, पाराकोट तसेच लगतचा परिसर बघितला असता भामरागड, पासेवाडा, सुंदरा या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. सोनापूर, शिरपूरला हलका मध्यम राहील. बदलापूर, गजवाले, चंद्रपूर, कोगस रोड, वणीकायर, भद्रावती मध्यम हलका राहील. मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरी या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.